नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. शेतकरी बंधूंनो, आज मी आलेलो आहे लोणी बाजारामध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोणीचा बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला गाय बाजार आहे आणि इथं हजारो गायी आपल्याला पाहायला भेटतात. आणि विशेष म्हणजे सध्या बाजार एकदम स्वस्त आहे आणि शेतकऱ्यांना घेण्यासाठी चांगला बाजार आहे. तर यावेळेस नेमकं बाजाराचे काय भाव आहेत, कोणत्या गायी किती दरात कशा भेटणार आहेत, आपल्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. इथं बघू शकता अगदी अ, चांगल्या चांगल्या गायी आज बाजारामध्ये आलेल्या आहेत आणि ह्या गायी आज अ, मंगळवार आहे, मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस विक्रीसाठी या गायी उपलब्ध असतात. आता ही दावण नेमकं कोणाची आहे, अ, व्यापारी इथं असणार आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. बघू इकडं ह्या गायी आधी तुम्हाला दाखवतो, पूर्ण दावण तुम्ही बघून घ्या. ही गाय बघू शकता तुम्ही, कास वगैरे एकदम छान अशी गाय आहे. तर अ, शेतकरी बंधूंनो, या गायीच्या किमती आपण जाणून घेणार आहेत. तर अ, इकडं आहेत गाईवाले पण, तर आपण अ, गाईचे रेट सगळे विचारणार आहोत. नमस्कार हो.
नमस्कार.
अ, किती गाई आणल्या आता?
आज आठ गाई आणले.
आठ गाई आणल्या.
हो.
बरं, काय सांगाल, कसा आहे बाजार सध्या?
आता बाजार थोडेसे चढ उतार बाजारात मार्च एंडिंगमुळे चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
दुधाचे भाव आहे पण चाऱ्याचा काही अभावामुळे शेतकरी असे म्हणावं जसे जोर करीनात.
हम्म, हम्म, हम्म,
हा, मग त्या हिशोबाने आता बाजार चालले.
हम्म.
आता वाढायला पाहिजे बाजार. पस्तीस छत्तीस रुपये आज दुधाचे चालू रेट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता मग चालू आहे गिऱ्हाईक, आता वाढायला सुरुवात झालेली आहे गिऱ्हाईकांना.
म्हणजे आता सध्या खरेदीसाठी चांगला बाजार आहे म्हणायचं.
हा, खरेदी शेतकऱ्यांसाठी घ्यायजोगता बाजार आहे असं.
बरं.
एवढे चार पाच बाजार अजून म्हणावं तसं काही हे गिऱ्हाईकाची म्हणावं तशी हे नाही.
अच्छा,
आणि चांगली गाय पाहायला गेले तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत चांगली गाय मोठी भेटतील.
चांगली गाय ऐंशी पंच्याऐंशी. शेतकरी बंधूंनो, यापूर्वी तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील, त्यावेळेस अ, पावसाळा असायचा किंवा दीपावलीच्या आधीचे व्हिडिओ बघितले असतील. एक एक गाय दीड लाख दोन लाखापर्यंत किमतीची असायची. आता सध्या ऐंशी पंच्याऐंशी नव्वद या रेटमध्ये गायी भेटतात. आणि ह्याच गायी तुम्हाला अजून एक महिन्याने दोन महिन्याने जसं पावसाळा पाऊस झाल्याच्या नंतर या गायीचे रेट वाढते, चारा वाढतो, शेतकऱ्यांकडे अजून अ, चारा येतो, त्यामुळं गायीचे रेट वाढतात. तर सध्या बाजार घेण्यासाठी
हा, घेण्यासारखे बाजार आहे शेतकऱ्यांना घेण्यासारखे आणि परवडेजोगते पण बाजार आहे.
अच्छा
पस्तीस छत्तीस रुपये चालू दर चालू आहे दुधाला.
अच्छा,
तीन पाच आठ पाचला प्लस अनुदान पण आज भेटतंय शेतकऱ्यांना बऱ्यापैकी.
हा म्हणजे सरकारच्या नवीन ह्याच्यानुसार.
हो, अन्न
बरं, मला सांगा, आता ही जी गाय घ्यायची, ही जर गाय गाय घ्यायची ठरली शेतकऱ्याला तर काय असणार या गायची बोली वगैरे काय असणार आहे?
ही दुसऱ्यांदा काय सहा दाते कोण्या शिल्लक आहे.
हां,
ती चोवीस लिटर पळेल आहे, म्हणजे दूध काढलेलं आहे चोवीस लिटर दुसऱ्यांदा.
अच्छा, दुसऱ्यांदा आहे की? पहिल्या वेताला चोवीस लिटर दूध काढायला,
आणि वीस लिटरला आपण तिची बांधणी करून देऊ, बांधून राहू.
वीस लिटरला बांधणे असेल.
हो
बरं, मला सांगा, आता तुम्ही सांगता पहिल्या रोग आहे, पहिल्या रोग आहे, अं, दुसऱ्यांदा अं, पहिल्यांदा चोवीस लिटर काढायली आणि आता किती बांधून देणार म्हणले?
हो हो वीस लिटरला बांधून राहू आपण.
अच्छा, वीस लिटरला बांधून टाकणार.
चोवीसपेक्षा जास्तच देईन दूध, पण आपण वीस लिटरला तिला बांधून राहू.
हां हां, मग किंमत किती राहील तिची?
किंमत सांगायला नव्वद हजार रुपये तिची.
बरं, द्यायची किंमत काय फायनल फायनल?
फायनल तिला आपल्याला त्याची पंच्याऐंशी हजार रुपयाला. हो,
पंच्याऐंशी हजार रुपये. शेतकरी बंधूंनो बघू शकताय, अं, वीस लिटर दुधाचे बांधून राहणार आहेत. दुसऱ्यांदा आहे, पहिल्या वेताला चोवीस लिटर दूध काढलंय, परंतु वरचं चार लिटर सोडून देत आहेत. वीस लिटरला बांधून असणार आहे, म्हणजे वीस लिटर जर दूध नाही दिलं तर गाय परत.
दहा ते बारा दिवस अवकाश आहे अजून.
अच्छा, बारा दिवस टाईम आहे अजून तिला.
भरणा करणार गायला किराणा.
हां, तर बघू शकता गाय तापड आहे एकदम. बरं मला सांगा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, उष्णता अतिशय वाढलेली आहे, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा एक मुख्य प्रश्न आहे की आता लोणीच्या बाजारात येत आहेत बाबा, पण गाई घ्यायच्यात, ह्या गायी आपल्या वातावरणामध्ये उन्हाळ्यामध्ये उन्हात उष्णतेत टिकल्या पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे.
हो हो वाढलेली बरोबर. हो, महत्त्वाचा पॉईंट असा आहे, लोणी मारा मार्केटमध्ये जेवढा पण माल येतोय ह्यो लोकल माल आहे.
हम्म, हम्म. बर.
मग ह्यो माल तुम्ही कुठं पण न्या, विदर्भ साईडला न्या, नाही तर कोकणात न्या, कुठं ड्राय भागात न्या, मालेगाव बिलेगाव जळगाव त्या भागात जरी नेला, आपली गाईचं एवढाच प्रॉब्लेम होईल, जी वीस लिटर गाय आहे ती सोळा लिटर अठरा लिटरवर येईल, पण तिला अशी दगावणार नाही, दुसरा काय दुसरा काय प्रॉब्लेम होणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां. हम्म. अच्छा. नाही नाही, मग शेतकऱ्याला मुख्य प्रश्न तोच आहे, कारण पूर्वी काय झालंय आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघतो की गेल्या दोन वर्षापूर्वी किंवा वर्षभरामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या कुठं कुठं कुठल्या ना कुठल्या बाजारामध्ये म्हणा, कुठल्या व्यापाऱ्यांकडून म्हणा, फसवणुकीचे प्रमाण वाढले होते. तसं काही प्रकार घडू नये यासाठी काय इथं काय उपाययोजना केली?
तेव्हा बाजाराला दुधाला भाव होते पंचेचाळीस रुपये, माल जसा म्हणावा तसा माल पण भेटत नव्हता, माल पुरत नव्हता.
हम्म, हम्म.
मग बाहेरचा माल इथं येत होता, मग ते जे बाहेरचा माल शेतकरी घेऊन जात होते त्याच्यात लोकांची फसवणूक होत होती.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
हां, बाकी दुसरा काही लोकलचा माल आहे आता सध्या.
तर आता सध्या हे सगळं लोकलचा माल आहे. बरं मला सांगा, मार्केट कमिटीकडनं काय म्हणजे तशी व्यवस्था केलेली, बाहेरचा माल येऊ नये?
मार्केट कमिटीची म्हणजे आपली रेग्युलर जी काय पावती असेल कंप मार्केट कमिटीनुसार ती पावती करणे अनिवार्य आहे.
हम्म. अच्छा.
मग त्याच्यात सडाची म्हणा, अंगाची म्हणा, फॉरेन बॉडी म्हणा, प्रत्येक गोष्टीला मार्केट कमिटी पण तुम्हाला जबाबदार असती.
हम्म, हम्म. अच्छा.
पण पावती केली तर काय असं, पण काही काही शेतकरी म्हणतात एवढ्याचीच पावती करा तेवढ्याचीच करा, नाही, जे मार्केट कमिटीच्या हिशोबाने केली, हो मार्केट कमिटी जबाबदार आहे ती, असं आहे.
अच्छा, हां हां. रीतसर पावती केली तर तुम्हाला. अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, सध्या गाईचा बाजार घेण्यासारखा आहे आणि विशेष म्हणजे बाहेरच्या गाई येत नाहीत. ज्या शेतकऱ्याला दूध व्यवसायामध्ये जायचं असेल आणि नवीन व्यवसाय करायचा आहे किंवा जुना जरी व्यवसाय असेल वाढवायचा असेल तर सध्या खरेदीसाठी चांगलं आहे. तुमच्याकडे जर चारा उपलब्ध असेल, पाणी असेल तर आता तुम्ही गाई खरेदी करू शकता, कारण गाई आता अतिशय स्वस्त आहेत. जी आता तुम्हाला पंच्याऐंशी हजार नव्वद हजाराला जी गाय सांगतायत ती तुम्हाला अजून दोन ते तीन महिन्यांनी दीड लाखाला पण गाय भेटणार नाही, असं सध्या म्हणजे सध्याचं मार्केट पाहता तरी लक्षात येतं आहे. अजून बाकी काही गायी आता सगळ्या चा जवळपास तीस चाळीस गाई सगळ्या दावणीला आहेत, त्यांच्या आठ गायी आहेत म्हणतायत.
हो, आज आठच आणलं आहे, कमी आणल्यात.
तर मला सांगा बाजाराबद्दल काय सांगाल? आता शेतकऱ्याला काही शेतकऱ्यांना बाजाराच्या वेळेत येणं होत नाही, त्यांच्यासाठी काय?
हो, मग शेतावर जरी आले तरी गाय पण भेटणार तुम्हाला, शेतावर आले तर गाय पण भेटणार, प्लस त्याची पावती पण तुम्हाला केली राहता का मार्केट कमिटीने पावती करून तुम्हाला भेटणार.
हां हां हां. शेतावर घेतली तरी मार्के मार्केट कमिटीची?
मा हो, पावती करावंच लागणार तुम्हाला.
अच्छा.
तुम्ही शेतावरून घ्या, मार्केटमधून घ्या, कधी पण येऊ शकतात.
कधी पण येऊ शकते शेतकरी. बरं, तर तुम्हाला कॉल करून यायला पाहिजे फक्त. काय तुमचा संपर्क क्रमांक सांगा.
हो, संपर्क क्रमांक सत्तर चाळीस नव्याण्णव एकोणावीस एकोणसाठ, नव्याण्णव एकोणावीस एकोणसाठ, लोणी खुर्द.
सत्तर चाळीस. बरं, लोणी खुर्द. काय नाव तुमचं?
हो, शुभम विजय तुपे.
शुभम तुपे.
हो,
तर शेतकरी बंधूंनो, शुभम भाऊ यांच्या आठ गायी आपण आता बघितलेल्या आहेत. मार्केट स्वस्त आहे, तुम्हाला जर गाई खरेदी करायची असतील तर तुम्ही अवश्य भेट द्या. लोणीचा बाजार हा अतिशय छान बाजार आहे, विश्वासपूर्ण या ठिकाणी खरेदी विक्री होती. आणि विशेष म्हणजे सध्या तरी बाहेरचा माल कुठलाही व्यापारी आणत नाही, कारण सगळा माल सध्या लोकलचा आहे. कारण शेतकऱ्यांची आवक एवढी नाही आहे, कारण उन्हाळा असल्यामुळं चारा उपलब्ध नाही आहे बऱ्याच शेतकऱ्यांकडे, त्यामुळं सध्या मार्केट तरी शेतकऱ्यांनी गाई खरेदी करण्यासाठी चांगलं आहे.
प्लस पॉईंट असा आपल्या लोणी मार्केटमध्ये आता दोन हप्ते सुरू होण्यापूर्वी आमचे साहेब राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी नवीन मार्केटचं म्हणजे म्हशीचा बाजार ठरवण्याची इथं ठरवले.
त्यामुळं हम्म, हम्म, हम्म. हां,
आता म्हशीचा पण मंगळवार बुधवार, मंगळवारी म्हशीचा बाजार ठरणार आणि बुधवारी गाईचा बाजार.
अच्छा, वा, म्हणजे एकाच जागेवर दो दोन बाजार असणार आहेत.
हा, दोन बाजार असणारी. आता म्हशीच्या पण मोठ्या प्रमाणात म्हशी आमच्या लोणी मार्केटमध्ये येणार आहे.
अच्छा, म्हणजे गाई आणि लो पहिलं काय होतं, लोणी बाजार म्हटलं की गाईचा बाजार.
हा, फक्त गाईचा बाजार.
आता म्हशी आणि अ, गाई ह्या दोन्ही पण असणार आहेत. मंगळवार आणि बुधवार हा स्पेशल लोणीसाठी असणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरेदी करायची असेल तर शुभम भाऊंना फोन करा आणि नक्की बाजाराला एक वेळेस भेट द्या. परत भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.